तसंच हा आपण आपण पण पाखरच आहेत, त्याला जीव आहे, आपल्याला पण जीव आहे. फक्त परिवर्तन देवान घडील वेगळं वेगळं, तसं हा प्रकार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात सगळे आपण ताकदीने मिळून काम करू. तुम्ही ताकदीनं माझ्याबरोबर राहा. तुमच्या काय अडीअडचणी असतील तुम्ही डायरेक्ट येऊन सांगा, शिदूला घेऊन येऊन सांगा. गावातले कोणी नाही आलं तर एकटे जरी आले तरी मला काय अडचण नाही. मी विचारित सुद्धा नाही की तुम्ही म्हणजे तुम्ही कोण्या गटाचा आहे आणि काय. आणि त्याच्यात राजकारणात गटबाजीचं राजकारण करून फार काही दिवस टिकत नाही, कारण शेवट माणसाच्या मनातून पाहिजे. वरवर माया आणि उपाशी निजग बाया हे फार काळ टिकत नसतं आणि हे दिसत असतं. किती जरी सोंग ढोंग केले, अंग चोरून काम केलं, अंग झोकून काम केलं, ह्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्यालाच कळत असतात आणि दिसत असतात. करायचं तर डंकी की चोट की करायचं, नाही तर मग करायचंच नाही. त्यामुळं अशा पद्धतीने तुम्ही काम करा जेणेकरून तुमच्या गावातून कुठल्याही परिस्थितीत त्या भागात नंबर एकची मताच्या माध्यमातून लीड मिळाली पाहिजे. इतर ठिकाणी तुमचे मित्र परिवार असेल त्यांना जोडण्याचा प्रयत्न करा. पाहुणे रावळे असतील बाजूला बाजूला एक इतर पक्षात त्यांना जोडण्याचा या ठिकाणी प्रयत्न करा. अशी आपली या ठिकाणी काम करण्याची भावना असू द्या. निश्चित भविष्यात एक झाड होईल, त्या झाडाखाली आपण सगळे मिळून बसू आणि त्याचं फळ सगळे मिळून खाऊ. पण झाडाला खत पाणी घालण्याची सुरुवात आजपासून करा तर ते झाड वाढल, एवढं लक्षात ठेवा. मी आपल्याला परत एकदा मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. भविष्यात उद्याच्याला नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, त्या ठिकाणी सक्षम कार्यकर्ता बघून त्या भागात निश्चित तुम्हाला त्या ठिकाणी संधी दिल्या जाईल. या ठिकाणी मी मुद्दामून या ठिकाणी ठणकून सांगतो. परत एकदा आपल्याला शुभेच्छा. आज जरी प्रवेश केला असेल, व्हॉट्सअपच्या माध्यमातून कुणावरही टीका टिप्पणी करू नका. तुम्हाला एक सांगू का, आपण जर दुसऱ्याचं नाव घेऊन जर टीका केली तर माणूस लहान होतो, खोटं नाही खोटं. तितक्यापुरती शाबासकी मिळते, चार मित्र म्हणतात वा वा काय पोस्ट टाकली, पण त्यात आपला कमीपणा आहे. कोण काय पोस्ट टाकले, कोण काय म्हणतं, इकून ऐकायचं आणि इकून सोडून द्यायचं. ज्याला राजकारणात मोठं व्हायचं, समाजकारणात मोठं व्हायचंय, हत्तीसारखं चाललं पाहिजे. कुणाला काय भुकायचं तर भुकू द्या, कुणावरही टिपी टिपका टिपणी या फेसबुक माध्यमातून कुणाही बद्दल बोलू नका, कुणाबद्दल वाईट बी बोलू नका. आपण आपलं काम करीत राहा, लोक नक्कीच तुम्हाला डोकं घातल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या ठिकाणी सल्ला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.